चेहऱ्याचा बघ, चारला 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 घे. हा, चेहऱ्याचा उडाला रंग, चेहऱ्याचा उडाला रंग. दोनच गातोय माईक वाजवून ऐका. विषय आहे, विषय आहे, गणात प्रश्न पण आहे बुवांनो. चेहऱ्याचा उडाला रंग. बुवा कुठं आहे? बुवा कुठं आहे? आम्ही इकडं. बुवा कुठं आहे? चेहऱ्याचा उडाला रंग, याला झाली मुतायला तंग. बुवाना नाही विषय आहे. तुम्ही म्हणाल गणातच काय म्हणायला लागला बुवा, विषय आहे कसा ऐका ऐका. चेहऱ्याचा उडाला रंग, याला झाली मुतायला तंग. हलवून हलवून थकला खाली, सार घामान भिजलय अंग. माझ्या गणान हो गजाननान, माझ्या गणान फोडलय भिंग, माझ्या गणान फोडलय भिंग, तुझ खाली अडकलय लिंग. शिवलिंग म्हणायचं आहे मला. शिवलिंग कसा विषय आहे पटवून देणार आहे, घ्या. चेहऱ्याचा उडाला रंग, चेहऱ्याचा उडाला रंग, याला झाली मुतायला तंग. चेहऱ्याचा उडाला रंग, याला झाली मुतायला तंग. हलवून हलवून थकला खाली, हलवून हलवून थकला खाली, आहो घामान भिजलय अंग. माझ्या गणान गजाननान, माझ्या गणान फोडलय भिंग, तुझ खाली अडकलय लिंग. माझ्या गणान फोडलय भिंग, तुझ खाली अडकलय लिंग.
गणानं फोडलंय भिंग, तुझं खाली अडकलंय लिंग. माझ्या गणानं फोडलंय भिंग, तुझं खाली अडकलंय लिंग. विषय का विषय विषय ऐकून जा. सुशिक्षित जनता आहे, ज्ञानी जनता आहे, वाचक मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. रावण आपल्या मातेसाठी तिनं एक मृतिकेचं, मातेचं, मृतिका म्हणजे मृदा, मृदा म्हणजे माती, मातीचं शिवलिंग तिनं ते केलं होतं. रावण म्हणतो एडीएस आहे, आहे अशी काय करायचं आहे, आहेवाल्यांना आता लय ऊत आलाय, ते आहेत माझ्या जोडीला, उद्या त्यांना घेतो. हा, आज बाबावाला आहेत, उद्या आयेवाला आहेत, आज बाबावाला आहे, तर त्यांना आयेवाल्यांना उद्या घेतो मी. ते आहे म्हणतो आहे, रावण म्हणतो आयेला, आहे अगं हे मातीचं शिवलिंग काय करतेस तू असं? मग आता म्हणतो कैलासात जातो, कैलास हलवतो, खरं खुरं शिवलिंग त्या शंकराकडनं घेऊन येतो आणि त्याची तू पूजा कर. आणि ते मातीचं शिवलिंग शंकरानं पाण्यात फेकून दिलं, आपल्या रावणाने पाण्यात फेकून दिलं. शंकराकडे गेला रागा रागाने, कैलास हलवलं, कैलास हलवलं आणि म्हणतो मला शिवलिंग पाहिजे. म्हटला घे बाबा, घे बाबा, घे बाबा, पण वाटत कुठं ठेवू नको, ठेवलास की संपला विषय. हा, मग ह्याला मुताय झाली येता येता दोन्ही हात शिवलिंगाला धरलेले. मग गणरायानं गुराख्याचं रूप घेतलं आणि ते शिवलिंग त्या जमिनीमध्ये ठेवलं. बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. हा, ही मी माझ्या मनाचं बोलत नाही. चला आता तर मृतिकेचे हे लिंग माते, मृतिकेचे हे लिंग माते, नदीत फेकून देतो, नदीत फेकून देतो, नदीत फेकून देतो. खरोखरचे आत्मलिंग तुला मी क्षणात आणून देतो, क्षणात आणून देतो, क्षणात आणून देतो. करीन प्रसन्न शिवशंकराला, करीन प्रसन्न शिवशंकराला, असा बांधलाय त्याने चंग. माझ्या गणाने गजाननाने आननाने फोडलंय भिंग, तुझ खाली अडकलंय लिंग. गणानं फोडलंय भिंग, तुझ खाली अडकलंय शिवलिंग. गणानं फोडलंय भिंग, तुझ खाली अडकलंय लिंग. माझ्या गणाने फोडलंय भिंग, तुझ खाली अडकलंय लिंग.
लंकेचा तो रावण राजा, लंकेचा तो रावण राजा, केला तपासी आरंभ, केला तपासी आरंभ, केला तपासी आरंभ. तपोबलाने त्याने आपल्या प्रसन्न केला शंभू, प्रसन्न केला शंभू, प्रसन्न केला शंभू. आत्मलिंग घेऊन हातातून, आत्मलिंग घेऊन हातातून, अहो निघाला घेऊन संग. माझ्या गणाने गजाननाने गजाननाने फोडलंय भिंग, तुझं खाली अडकलंय लिंग. गणान फोडलंय भिंग, तुझं खाली अडकलंय शिवलिंग. चेहऱ्याचा उडाला रंग, याला झाली मुताईला तंग. अहो हलवून हलवून थकला खाली, घामान भिजलंय अंग. माझ्या गणाने फोडलंय.